Where is your attention? तुझे लक्ष कुठे आहे? Don't wait for me. माझी वाट बघू नको. Come down quickly. पटकन खाली ये. Go away from here. इथून निघून जा. We are going home. आम्ही घरी जात आहोत. I admit my mistake. मी माझी चूक मान्य करतो. Don't copy others. दुसऱ्यांची नकल करू नकोस. That sound great. हे ऐकायला चांगले आहे. He was stammering. तो धडपडत होता. How about this one? याबद्दल कसे वाटते? How do you know me? तू मला कसं काय ओळखतोस? Tell him everything. त्याला सगळं सांगून दे. Face your problem. अडचणीला सामोरे जा. I hope everything will be fine. मला आशा आहे सगळं छान होईल. Stay in your limit. आपल्या मर्यादेत राहा. Have you gone crazy? तू मूर्ख झाला आहेस का? No matter what happens. काहीही झाले तरी हरकत नाही. You are a freak. तू सनकी आहे. You should know something about it. तुला याबद्दल काहीतरी माहिती असले पाहिजे. Which one is mine? माझे कोणते आहे? I want to do something. मला काहीतरी करायचे आहे. You don't bother about anyone. तुला कोणाचीही काळजी नाही. I will meet you on this excuse. ह्या निमित्ताने तरी मी तुला भेटू शकतो. Don't break it. याला तोडू नकोस. I will let you know. मी तुला कळवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.